Audio Jungle. Audio Jungle.
जय श्रीराम. आज बैलपोळा काय असतो आणि बैलपोळ्याचा आनंद काय असतो हे फक्त आमच्या गोरक्षकांच्या मनालाच माहिती आहे. कारण आज आमच्यापाशी जे तीन गायी उपलब्ध आहेत या कसायाच्या सुरीपासून वाचवलेल्या आहेत. तरी बैलपोळ्याला सर्व बैल मालकांनी व बैल शौकीनांनी फक्त व्हिडिओ आणि स्टेटस पुरता वापर करू नये, तर त्या बैलाचं आणि बैलाला जन्म देणाऱ्या गायीचं मनापासून स्वतःच्या जीवापेक्षा पलीकडे सांभाळ करून त्याचं रक्षण करावं. नाहीतर आजकाल असं झालंय, आज बैल पोळा, आज व्हिडिओ काढायचा, स्टेटस ठेवायचा आणि उद्या बैल कत्तलखान्यात, असं होता कामा नये. तरी सर्व सर्व माझ्या हिंदू बांधवांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्या गायी व बैलांचा जीवापेक्षा पलीकडे सांभाळ करावा आणि कसायाला न देता सांभाळ नाही झाला तर गोशाळेत सोडावे, एवढीच माझी मारुतीच्या चरणी प्रार्थना आहे. जय श्रीराम, जय गोमाता.